महात्मा फुले असतील किंवा सावित्रीबाई असतील यांचं जे कार्य आहे त्या कार्याला विरोध करणाऱ्या शक्ती आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत त्यांचं कार्य दीडशे वर्षापेक्षा अधिक झालेलं असतानाही वर्ष झाल्यानंतरही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य सर्व समाजामध्ये स्वीकारल्या जाते असं दिसत नाहीये तर अजूनही काही वर्ग असा आहे काही समूह असे आहेत की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्या मध्ये आहे विरोध चाललेला आहे आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे त्यांची कार्य कार क्रांती ही महत्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत सर आंदोलन पण आहे जो चित्रपट महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता आज तर तो रिलीज होणार कारण जयंती आहे त्यांची पण तो, तो आ, काही संघटनांनी विरोध केला आता तो चित्रपट पंधरा दिवसानंतर ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं से म्हणणं आहे की ती वाक्य ती सीत हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या दिशामध्ये राबवल्या जाईल

निधी वापरल्या कशा जाईल त्याचं नियोजन कशा केल्या जाईल आणि त्याच्याचबरोबर त्याचा आराखडा हा जो तयार केलेला आहे त्या अंमलबजावणीचा टाईम बाऊंड प्रोग्रॅम हा जर त्यांनी करून घेतला शासनाकडून तर का शासन त्यांचंच आहे अजित पवारच एकंदरीत सरकार चालवतात आहेत असं एकंदरीत त्या ठिकाणी दिसतंय त्याच्यामुळे अजित पवारांबरोबर बसून त्यांनी असा जर टाईमटेबल ठरवला आम्हाला आता हे स्मारक लवकरात लवकर होऊ शकतं अशी परिस्थिती आहे गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर महापुरुषांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्यांची संख्या मांडली असते जिवंत आणि मुलगी पण याच संदर्भात काही नवीन कायदा करण्याच्या चर्चा असू आहे की महापुरुषांबद्दल आश्चर्पार्य विधान केलं तर त्याबद्दल कडक कठोर शासन शासनाने कायदा करावा त्याचं सगळ्यात स्वागत करतो जरी कायदा केला ना आता तुम्ही चित्रपटाचा पण विषय घेतलाय ज्या ज्या वेळेस ऐतिहासिक चित्रपट येतात हो ते महापुरुषांवरती असू द्या किंवा इतर कुठल्याही आपल्या ऐतिहासिक असू द्या त्याला विरोध हा होतोच मग सेन्सर बोर्डाने कुठेतरी या बाबतीत वेगळा कायदा किंवा काही इतिहास तज्ज्ञ घेतले माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये शासनाने जी भूमिका मान्य केलेली आहे त्या मान्यतेच्या विरोधात सेन्सर बोर्ड त्या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि सेन्सर बोर्ड हे काय स्वतंत्र बोर्ड असलं

पिलाईचं होम सेक्रेटरी पिलाय त्या काळी होते त्यांचं स्टेटमेंट जर आपण असायला वाचलं तर ते त्यांचं स्टेटमेंट होम त्या ठिकाणी आहे की हा मराठी भाषेमध्ये ज्याला आपण तुटपूजा म्हणतो तो हा तुटपूजा त्याच्यामधला आहे हा काही मेन आरोपी नाही किंवा हा काही त्याच्यामधला नाही त्याच्यामुळे उगीचंच असायला ढोल बजावण्याचं कामकाज भारतीय जनता पक्षाने करून नये मी या ठिकाणी काही वेळापूर्वी असं म्हटलं की पहिली स्त्री शिक्षणाची जी शाळा आहे ती थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली जेव्हा की इतिहास आपण सगळेजण जाणतो त्याला मोठा विरोध होताना बघायला थँक्यू व्हेरी मच सर